नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा कालचा महा एपिसोड तुम्ही पाहिलात का? अद्वैत कला आणि बाकीच्या सर्वांनीच खूप धमाल, मजा आणि मस्ती कालच्या एपिसोडमध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर का तुम्ही हे व्हिडिओज पाहिले नसतील तर आपल्या चॅनेलला नक्की व्हिजिट करा आणि ते व्हिडिओज नक्की पहा आणि आनंद घ्या. तर पाहूया आजच्या मालिकेच्या रिव्ह्यूकडे. कला ही बेडवरती झोपलेली असते. अद्वैत ती उठते याची वाट पाहत असतो आणि स्वतःचं देखील तो आवरत असतो. इतक्यात अंजू लिंबू पाणी घेऊन आलेली असते आणि अंजू म्हणते की दादा तुम्ही लिंबू पाणी मागवलं होतं ना, मी कला त्यांच्या टेबलवरती ठेवते, ती उठल्या की त्या घेतील असं ती म्हणते. अद्वैत म्हणतो तिला का बरं, लिंबू पाणी मी माझ्यासाठी मागवलं होतं ना, हे बघ मी पितोय, तिच्यासाठी मी नव्हतं ते मागवलं. असं ॲक्टिंग तो करतो की जसं मीच लिंबू पाणी माझ्यासाठी मागवलं आहे, परंतु ॲक्च्युली प्रेक्षकांनो हे लिंबू पाणी त्याने कलासाठी मागवलेलं असतं हे आपल्याला देखील माहिती आहे, परंतु तो असं रिॲक्ट करत असतो की जसं मी माझ्यासाठीच मागवलेलं आहे. अंजू तिथून निघून गेलेली असते. कला मात्र बेडवरती झोपलेली असते. कलाला जाग आलेली असते. कला हळूहळू आवाज देत उठत असते. अद्वैत मात्र तिच्याकडे एकटक बघत असतो. अद्वैत कलाकडे असं बघत असल्याने कलालाही समजते की नक्की काहीतरी झाले आहे. अद्वैत कलाला म्हणतो की तुम तुम्ही चांदेकर मॅन्शनमध्ये आहात. कला म्हणत असते की म्हणजे काय? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की काल जे तुमचं विमान आकाशामध्ये उडालं होतं ना ते आज लँड झाले. लँड झालंय का जमिनीवरती की अजूनही गटांगळ्याच खात आहे हवेमध्ये, असं ॲक्शन करत तो तिला चिडवत बोलत असतो. कला म्हणते अरे चांदेकर काय बोलतोय, जरा नीट बोल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे नीट बोलू का, बरं ठीक आहे, आता नीट आणि एकदम स्पष्टच बोलतो. काल घेतलेली दारू उतरली का, आलात का तुम्ही शुद्धीवरती, असं अद्वैत तिला म्हणतो. कला म्हणते काय दारू, तू नीट बोल बरं, काही नको बोलू, असं कला त्याला म्हणते. अद्वैत म्हणतो की नीट बोलू म्हणजे काय, अजून नीट कसं बोलू, काय बोलायचं आहे अजून नीट. तेव्हा कला म्हणते की हे बघ मी साधीसुधी मुलगी आहे, माझ्यावरती भलते सलते आरोप तू करू नकोस माझ्यावरती. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू आणि साधी, मला वाटलं होतं तुझ्यासारखी बाई एक्सपर्ट, तुझ्यासारख्या बाईकडून मी एक्सपेक्टच करत नव्हतो, परंतु तू असा धिंगाणा काल घेतला आहे. कला म्हणते काय एक्सपेक्ट करायचंय नीट सांग ना. अद्वैत म्हणतो सगळं बाजूला जाऊ दे, तू हे पहिले लिंबू पाणी पी आणि लवकर खाली ये. कला म्हणते की मी नाही पिणार लिंबू पाणी, माझ्या दिवसाची सुरुवात ही फक्त चहाने होते, तेव्हा आलं घातलेला चहा मला हवाय. अद्वैत म्हणतो की अच्छा, म्हणजे जेव्हा आपण साधे जेवण करतो ना, साधी झोप घेतो, तेव्हा दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सुद्धा साध्या चहाने आपल्या दिवसाची सुरुवात होते. चहामध्ये आलं नाही तर लसूण घाल, परंतु तुला दारू उतरायची असेल तर लिंबू पाणी हे प्यावंच लागेल. त्यानंतर कला म्हणते तू हे काय बोलतोय चांदेकर, मला खरंच काहीही कळत नाहीये, मी खरंच काही प्यायलेले नाहीये, उगीच काही बोलू नको. अद्वैत म्हणतो ठीक आहे, रात्री काय काय तुझं भूत प्यालं होतं ते थांब मी तुला दाखवतो, भूतच पळून जाईल. असं म्हणत कला म्हणते की चल तू काहीही बोलतोयस, उगीच मला छळण्यासाठी त्रास देण्यासाठी तू हे बोलतोयस ना. अद्वैत म्हणतो की मग आपण माझ्या बेडवरती कसं काय आलात आणि तुझ्या गादीवरती का नाही तू झोपली? मेंदू आहे ना डोक्यामध्ये, तो जरा चालव आणि नीट विचार कर, म्हणजे आठवेल तुला. काल रात्री घडलेल्या गोष्टींपैकी तुम्हाला कोणत्या गोष्टीपर्यंत आठवत आहेत हे सांग मला. कला म्हणत असते की आपण सगळेजण एकत्र बसलो होतो पार्टी करायला आणि सरबतचा ग्लास उचलेपर्यंत सगळं काही आठवते, त्यानंतरचं पुढचं मला काहीही आठवत नाही. अद्वैत म्हणतो की थोडासा असा ताण जरा मेंदूला दिला ना सगळं आठवेल, बाकीचं जाऊ दे, तू अगदी डोक्याला ताण घेऊ नकोस, हे घे मीच तुला दाखवतो. त्याने खिशातून मोबाईल काढतो आणि मोबाईलवरती रात्री रेकॉर्ड केलेला व्हिडिओ तो प्ले करत असतो, ज्याच्यामध्ये ती नाचत असते, हुंदडत असते, रस्त्यावरती अगदी बेभान होऊन डान्स करत असते आणि म्हणत असते की बे के बे, बे दोन्ही घर, बेत्रिक घर, आमची खोलीवर आणि चांदेकर, हा तिचा तो सिग्नेचर स्टेप असते व ती त्याने रेकॉर्ड केलेली असते. कला म्हणते अरे बापरे, मी हे सगळं रस्त्यावरती करत होते. अद्वैत म्हणतो हो, रस्त्यावर सगळे झोपले होते, सगळे झोपले होते म्हणून आपलं नशीब. तेव्हा कला म्हणते की छी छी चांदेकर, अरे प्लीज डिलीट करणार. अद्वैत म्हणत असते की नाही आत्ता नाही मी तो डिलीट करणार. कला म्हणते अरे प्लीज कर ना डिलीट. अद्वैत म्हणत असतो हा पुरावा मी नाही सोडू शकत. कला म्हणते अरे लगेचच. अद्वैत म्हणतो लिंबू पाणी पी आणि पटकन खाली ये, आपल्या घरामध्ये लग्न आहे, सोहमची आज हळद आहे, आठवलं ना? सगळी कामं तू करणार आहे, तुला जमणार आहेत का? मी सर्व. कला म्हणते हो हो मला आठवलं. त्यानंतर ती गडबडीने लिंबू पाणी पिते आणि म्हणते की अय्या खरंच आज हळद आहे, मी विसरलेच होते. त्यानंतर तिला असंही वाटतं की अद्वैत माझ्यासाठी किती काळजी घेतोय ना, प्रेमाने माझ्याशी वागतो आहे, किती छान माझ्यासोबत बिहेव करत आहे, चला चला लवकर तयार व्हावं लागेल असं ती म्हणते.